हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? हा बघा पाऊस असा हा चालूच आहे. आता तरी बरेच दिवस झालं, मला वाटते 10 ते 12 दिवस होऊन गेले. एखादा दिवस पण असा ना उघडलेला नाही आहे पाऊस, कंटिन्यू असा पडतोयच. ऊन आता आलंच नाही, बरेच असं दिवस झालं. हा एक ब्लाऊज कट करायला घेतला होता, साधा ब्लाऊज आहे आणि वयस्कर आहेत आजी, त्यांचा ब्लाऊज आहे हा, साधाच शिवायचा आहे. पण हे कापड थोडंसं ना म्हणजे साडीतलं नाही, कॉटनचं ब्लाऊज पीस आहे, पण ते थोडंसं असं लयच हे आहे, मऊ कापड आहे. मग म्हटलं अगोदर तर काम आवरून झालेलं होतं म्हटल्यानंतर कट करून घ्यावा. कट करून घेतलं की साध्या ब्लाऊजला कसा जास्त वेळ नाही लागत, होतो पटकन. पण आता बरेच दिवस झालं गॅप पडला की मशीनवर बसायचं, नंतर मग कंटाळा येतो. रोज थोडा वेळ जर असं बसलं की काही वाटत नाही, पण आता बरेच दिवस झालं स्टिचिंगचं काही जास्त काही काम नाही, त्यामुळे मग जे आहे ते पण करायचं असा आळसच चाललेला आहे. आज म्हटलं हे करून ठेवा, कट करून. मग कट करून घेतला ब्लाऊज. अगोदर पेपर कटिंग काढलेलं होतं, मग ते पेपर कटिंग ठेवून चॉकनं खुणा करून घेते, म्हणजे मग माप व्यवस्थित येतात. आणि नंतर मग कट करून स्टिच करून घेते. आणि हा गावाकडून बघा भाजीपाला आणलेला आहे. आता इकडं शेपू वगैरे भेटत नाही, मेथी कधीतरी भेटते, पण शेपू, गवारी हे असलं भेटत नाही. घेवडा, वांगी पण आपल्यासारखी भेटत नाही. आणि हे आत्यानी धपाट्याचं पीठ, मटकी घरी करतात शेतात म्हणल्यानंतर मटकी दिलेली आहे. तुरीची डाळ अगोदरची आहे म्हणल्यानंतर मी थोडीशीच सांगितली होती. आणि कोरडी, भातोडी आणि हरभऱ्याची डाळ आहे ते पण दळूनच देतात. आणि हे अंडी दिलेली आहेत पिठामध्ये घालून, बरणी 2 भरणे भरून. आणि लसूण पण शेतातलाच आहे, त्या पण 2-3 पेंड्या दिल्या होत्या. मग अगोदर भाजीपाला आणला की कसं साईडला काढून ठेवते लगेच, कारण कवरमध्ये आणलेला पाणी सुटल्यागत होतं, तरी शेपूला असं पाणी सुटल्यागत बरंच झालं होतं. मग म्हणलं अगोदर शेपू बनवा होता. मेथी पण थोडीशी पिवळी पडली, एवढ्या लांब आणलं की कसा एवढा फ्रेश राहत नाही, पण मी थोडा थोडासाच सांगितलं होता, जास्त पण मग नंतर बऱ्यापैकी खराब होऊन जातं. मग वांगी गवारी ते राहतं, त्याला जास्त हे होत नाही, पण जास्त दिवस फ्रीजला ठेवून पण मग एवढी चव लागत नाही. मग अगोदर मी मेथी निवडून घेतली आणि नंतर मग स्वयंपाक बनवायला घेतला.
बाकी म्हणलं सॉरी शेपू घेतला होता, मेथी नाही. बाकीचं म्हटलं परत घ्यावं, कारण स्वयंपाकाला उशीर होईल दुपारी. मग मी भाजी आणि भाकरी असं बनवायला घेतलं होतं. ज्वारीचं पण पीठ थोडंसं दळून दिलेलं होतं. आता कसं ह्यावेळी गावी गेली नाही म्हटल्यानंतर ज्वारी वगैरे आणलेली नव्हती, मग त्यांनी पीठच दळून दिलं. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये लसूण मिरची, लसूण चेचून घातलेला आणि डाळ मुगाची घरची डाळ आहे ती, त्यामुळे त्याला एवढा कलर नाही, पॉलिश वगैरे करत नाही, तसंच असते, पण चवीला छान लागते डाळ ती. मग डाळ पण थोडंसं तेलामध्ये भाजून घेते आणि नंतर मग भाजी टाकून कट केलेली भाजी घालून मीठ घालून झाकून ठेवते. डाळीचं प्रमाण थोडंसं जास्त असते, कारण मुलांना त्यातली डाळ थोडीशी जास्ती प्रमाणात आवडते आणि शेपूची भाजी जास्त आवडते मुलांना पण, पण जास्त नव्हतीच आणली, दोनच पेंड्या आणल्या होत्या. आणि नंतर मग वांग्याची पण पातळ रस्सा भाजी थोडीशीच बनवायची होती म्हणल्यानंतर सिंपल अशीच बनवली होती. लसूण फक्त थोडासा जास्त घेतलेला, चेचून घालते असा, मी खोबऱ्यासोबत वाटून ठेवत नाही, खोबरं फक्त खोबरं आणि जिरं वाटण करून ठेवते असं आठवड्याचं हे. पण लसूण आहे ना तो ज्या त्यावेळी सोलून असं चेचून घालते. मग कसं होतं, लसणाचा वास छान येतो भाजीला आणि हा घरचा असल्यामुळे कसं थोडा जरी घातला जरी ना भाजीला छान चव येते. आणि नंतर मग खोबऱ्याचं वाटण घातलं थोडंसं आणि वांगी कट करून घेतली होती, ती पण त्याच्यामध्ये टाकून थोडीशी भाजून घेतली आणि पाणी घातलं. नंतर एक चमच्याभर असं शेंगदाण्याचं कूट. आता कसं आपल्या वांग्याच्या भाजीला हे गवारीला हे कसं शेंगदाण्याचा वापर होतो, बाकी इकडच्या जास्त भाजीसनी माझा शेंगदाण्याचा वापर होत नाही. आणि मग भाजी पण तयार झाली, वांग्याची पण भाजी बनवून घेतली. नंतर मग भाकरी बनवायला घेतली ती. पिठातनं अंडी साईडला काढली. अंडी काय करते, धुवून पुसून भरतेत, नंतर ते पीठ काही करायचं असं होतं. इकडे कसं गाईला ते वगैरे देत नाहीत, आपण दिलं तरी चारत नाहीत, टाकून देते ते. त्यामुळे मग मी अंडीच धुवून पुसून भरायला लावते, म्हणजे नंतर ते पीठ वापरायला येतं. मग दोन्ही पण भरण्यामध्ये ज्वारीचंच पीठ दिलेलं होतं आणि ते कसं बारीक दळलेलं होतं, चांगलं चिकट असं पीठ होतं. भाकरी पण छान झाल्या. आता बरेच दिवसातून भाकरी करायला घेतली होती आज, कारण पीठ आता ज्वारी संपलेली होती, त्यामुळं बरेच दिवस झालं भाकरी नव्हतीच. मला भाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशन ना भरपूर असं आवडतं, म्हणजे 2-3 टाईम जरी तेच दिलं ना तरी भाजी खायला म्हणजे कंटाळा येत नाही, एवढ्या प्रमाणात भाज्या आवडतात. आणि महाराष्ट्राचं जेवण म्हणजे भाजी आणि भाकरी हे सगळ्यात जास्त मिस करते मी, कारण ते इथं भेटत नाही. मेथी कधी तरच भेटते, ती पण एवढे असे हे नसतात आणि बाकीच्या तरी भाज्या भेटतच नाहीत. पालक आणि मेथी असते कधीतरी.
बाकी आपल्या जी गवारी घेवडा हे असते ना, पावटा असलं नाही भेटत. असं कोणी गावाकडे गेलं आणलं तरच मग ते असते. त्यामुळं जेवण जास्त मिस होते. कसं आपण लहानपणापासून ज्या गोष्टी खाल्लेत ना ते मग त्याच आपल्याला खायची इच्छा होते आणि आवड पण राहते. आता इकडच्या बऱ्याच व्हरायटी करतो, पण भाजी आणि भाकरीची ती म्हणतात ना सर येत नाही कशालाच. तर मला लहानपणापासूनच भाकरी ही जास्त आवडायची आणि मेन म्हणजे भाकरी जास्त खायला भेटत नाही असं होतं ते कसं. आणि दळून आणले 1 किलो 2 किलो असं दळून आणायला लागतात, कारण घरात जास्त कोण खात नाहीत, मग एकटीसाठी भाकरी करायची असं होतं, मग कंटाळा पण येतो. पण आता म्हणलेलं पीठ दळून द्या, मग मी हे करेन, मग एक भाकरी केली तर बास होती. दुपारी पण मी एक भाकरीच करून खाल्ली आणि संध्याकाळी पण माझ्यासाठी परत एक भाकरीच बनवली. कृष्णा थोडीफार खातो, पण प्रांजूला आणि प्रांजूच्या पप्पाला अजिबातच आवडत नाही, त्यामुळं मग आता पण एकच केली होती. मग नंतर ऑमलेट पण बनवलं. आपल्या देशी अंड्याच्या ऑमलेटला पण छान चव येते. त्याच्यामध्ये कांदा टाकला होता आणि वरून थोडंसं मिऱ्याची पूड, चटणीपेक्षा ना मिऱ्याची पूड घातली की म्हणजे छान चव येते, मुलांना तसंच आवडतं. मग नंतर एक ऑमलेट पण बनवून घेतलं आणि भाकरी पण झालेली होती, भाजी पण झाली. बरेच दिवसातून असं जेवण जेवायला भेटलं होतं. रोज हे करतं वेगळ्या व्हरायटी, त्याच्यापेक्षा म्हणजे साधं जेवणच जास्त आवडतं. आणि ऑमलेट आपला गाव देशी कोंबडीचं अंड्याचं ऑमलेट केलं तरी सगळ्या घरात असा वास सुटतो. इकडच्या अंड्याचा तसा वासच येत नाही, म्हणजे ऑमलेट केलं तरीही वास नाही येत. देशीला आणि याला फरक राहतो बॉयलरला बराचसाच. आणि पोळीला पण छान कलर येतो. अंडी पण बरीच होती, 70-80 काहीतरी अंडी होती, ते पण काढून मग फ्रीजमध्ये ठेवली. तर असा होता आजचा मेनू. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब.